मेमरी कार्ड. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांश आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो, आप महाशिवरात्री आहे आज बघा. तर आपण बोट घेऊन आज घारापुरी आले. तर खांदा आणले आपण, तर खांदा टाकूया. चला तर भाव कापतोय, तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, बघा वर्ष आंबा बोरा बिरा स्टार फ्रूट आणले आणि मोसंबी आहे ना, आहे पुरे बेसले आहे. काय खाताय? शेंगा खाताय, संत्री खाताय.
आणि आला का तिकडे
तर मित्रांनो, आपण आता भाव कापायला घेतले बघा. दिसतंय या वर्षा बिरशा आणलेल्या बघा, कसं चांगल्या वर्षा आणल्या, गलीला लावायला आणल्या. हे बघा, केपते बघा मी. ते नरम होईल, दोन दिवस फ्रीजाच्या खंडात ठेवले ना, म्हणून. भेटेल भेटेल मावरा भेटेल. मित्रांनो, आपण आता खांदा बिंदा भेटलोय बघा. ह्यो खांदा टाकायचा आहे, दोन नांगर येतील बघा. ह्यो भाव आहे, भाव दिसतोय. आणि हे झेंडा येतील, झेंडा मेन पाहिजे. आज बोटी जाम चालतात ना, त्यांना दिसायला. हे बघा, चला तर जाऊ टाकायला. मित्रांनो, हे बघा तीन पाऊर भेटल्या नांगराच्या बरोबर टाकायला. चला तर टाकू, बघूया काय भेट. तर मित्रांनो, पाच वरे तुरे आता जरा पुरं झाले हो. पुढशी मग वाटावं टाकी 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 ठेवलं नाना पण पाठी पाच मारताय. आयसा ऑन लावायला पाहिजे एक बोटीला. तर मित्रांनो, आपण आता टाकायची सुरुवात करूया. झेंडा टेकले, याला पण अलगद छोराचा. हा निघाल होईल तो खुल्ला.
तुझ्या नाही
हॅलो हॅलो हॅलो. तर मित्रांनो, हे बघा गली टेकतो आता. अर्ध्या तर टाकून व्हायल्या. डोमी बिमी लेवतोय मी. लूज पडले वाटते, लूज पडले,
लूज पडला ना तो, मागचे मागचे बरोबर पडला तो.
गुत्तय ना तो. हे का मित्रांनो, आता लास्टच्या चार गली रवल्या बस.
मी वरू वर चल मग.
टाकू नको नाही पूर्ण टाईट.
नाही पूर्ण टाईट करेल. वर वर
टाक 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 टाक.
चल. मित्रांनो फायनली आपल्याला खांदा बिंदा टाकून झाले. हे बघा तयार टाकले, तुम्हाला दिसत नसेल पण आम्हाला दिसतंय. बघा आवरा पावर वरले, आता नाना पात वरत आहे. चाललो बोटीवर बघा, आमचा नजारा जरा बघा, व्ह्यू भारी आहे यांचा. मित्रांनो आपण आता बोटीवर आले बघा, आता बोटीवर आले. पाक बांधू चल. आवरा पावर वरला. काय बोलताय,
मग
मॅगी झाली झाली अजून? तर मित्रांनो हे बघा खांदा टाकले, आता पहिलेच वागवले बघा. हे बघा बारकीच आहे जाम, पण पहिलाच कॅच आहे. गल तोरली. जवळ कर जरा, वळशी दाखव ती जाम आहे.
तोंड दाखव
कसं वाटलं आपल्याला वाव भेटले?
मस्त.
आता हिला काय खाशील?
हा.
हा कैशी खाशील?
हा.
डायलॉग बोल मग आपला कसा आये
काय आलेस कणाला?
घारापुरी. नवस प.
आला नवस यार, नवस कोणता नवस आहे आया?
कोणता नवस घेतला आता?
ए आय बघ कोणता नवस आहे. ए बोल वर टाक त्याला पाठी टाक. तर मित्रांनो आपण आता गल उचलायची, तर डायरेक्ट उचलून आता जाऊ घरा. एक झोला घेतला, आता ह्यो दुसरा झोला. दरगा नाही तर ना जुनून ठेवायला, जुनून ठेव, जुनून ठेव. न्यायचे नाही यायचा हाताने जुनून ठेव, ऐशा ऐशा. तर मोठा कर, मोठा कर, जरा मोठा कर. हा तसं तसं ठेव. तर मित्रांनो बघा दोन तीन गली वेरल्या नीट. ई हेटी ना ई गुत्त ई नीट काढून ठेव. मित्रांनो छानशी उभारायला लागते जाम.
रशियाने नीट ठेव. हा ऐशा लाव. रशी नीट बरोबर. हा नाही, दोन दोन काही त्रास होते ना.
दर्शनाला.
आणि नुसत्याला बोलला असतं टाकायला काही नाही वाटत. नशीब वारा काही नाही. आम्ही तो आणि औरा वारा होता ना तेव्हा काही नाही गावला.
हा.
तवरीला आम्ही येऊन तर खपल वाटतंय.
जाऊ काही नाही देशक.
चल.
टाकू वरती चौका वरील वरील.
हा जे बोट आले बघा आता आपली. आया मार, आया मार, ये चढ आणि चढ चढ.